त्वचा सुंदर दिसण्यासाठी एकदम सोपे घरगुती उपाय या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा मित्रांनो त्वचा सुंदर दिसण्यासाठी आपण वेगवेगळे कॉस्मेटिक्स वापरतो वेगवेगळे उपाय करतो परंतु त्याने काहीही फायदा होत नाही परंतु नैसर्गिकरित्या घरगुती पद्धतीने आपण त्वचा सुंदर दिसण्यासाठी एकदम सोपे उपाय पाहणार आहोत पहिले म्हणजे मित्रांनो तुम्हाला दररोज रेग्युलरली व्यायाम करायचा आहे व्यायाम केल्याने आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी मदत होते सोबतच आपले जर पोट साफ होत असेल तर आपली त्वचा सुंदर दिसते तर पोट साफ होण्यासाठी सकाळी उठल्यानंतर अर्धा ग्लास तुम्हाला कोमट पाणी प्यायचे आहे त्वचा सुंदर दिसण्यासाठी तुम्हाला काजू आणि बादामचे सेवन करायचे आहे सोबतच मनुके सुद्धा खायचे आहे काजूबादाम आणि मनुक्यांनी सुद्धा आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी मदत होते सोबतच तुम्ही आठवड्यातून एकदा कोरफडीचा घर किंवा कडुलिंबाच्या पानांचा रस तुम्हा है। तुम्हाला प्यायचा आहे था तुम्ही आठवड्यातून किंवा तुम्हाला पंधरा दिवसातून एकदा नक्कीच कोणताही एक एकतर कोरफडीचा घर दोन तीन चमचे तुम्ही घ्या आणि त्याचा तुम्ही डायरेक्ट ते कोरफडीचा घर खाला तरी चालेल आणि कडुलिंबाच्या पानांच्या पाच ते दहा पानांचा रस तुम्ही पंधरा दिवसातून एकदा प्यायचा आहे